आपण आपल्या एस्टिमेटमध्ये हो पूर्ण मेन डोर चार फूट बाय सात फूट साईज असा, मस्त फ्रेमिंग ही ही जी डिझाईन असा ही आपण मालकांक मालकांका जशी हवी आहे त्या प्रकारे आपण पाणी वगैरे पडला ना तर ते स्लिप होत नाही, हे स्लिप होत नाही, अँटी अँटी स्किड असता ही लादी.
ओके. हम्म. हम्म. ओके. हम्म. ओके, हां, पाय ठेवल्यावरतीच समजतं.
हा हा
तर मित्रांनो, आता आपण किचनमध्ये एंट्री केलं आणि आता आशिष आपल्याला सांगा की किचन कशा प्रकारे आहे.
किचनची साईज दहा बाय अकरा फूट असा. तर एक आपण शक्यतो प्रायव्हसी जास्त करून ठेवतो.
ओके.
ज्यावेळी हॉलमध्ये जे आपले व्यक्ती असतात ना तर त्यांना शक्यतो.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो देवगड पवनचक्कीच्या इथे. तर अशासाठी इलो की तुमका एक बंगलो दाखवचो जो आपल्या मित्रां म्हणजे सुवर्ण कोकणचे सर्वे सर्वा आशिष नाटळकर आणि त्याचो मित्र यांनी ह्यो बंगलो बांधलेलो आहे. तुम्ही बघा मागे, हे तुमका मी दाखवणार आहे आतमधून सुद्धा. आणि त्यांचो माऊली डेव्हलपर्स हा माऊली डेव्हलपर्सच्या मार्फत ते सगळे कंस्ट्रक्शन बांधत असतात. आणि तर हा मी तुमका कॉन्टॅक्ट नंबर पण देते, जर तुमका देवगडात किंवा कोकणात जर अशी असे बंगलो जर बांधून हवे असतील, वैयक्तिक कोणाक बांधून हवं असतात तर त्यांका नक्की कॉन्टॅक्ट करा आणि चांगला उत्तम प्रकारे बांधकाम असता. तर चला आता आपण जाऊया, मी तुमका दाखवतोय. तर मित्रांनो, हे दोघे हत ते पार्टनर आहेत माऊली डेव्हलपर्स, म्हणजे ह्या जा बांधकाम केल्याने आता ह्यांनी केल्याने ह्यांच्या मार्फत झाला. तर आपण यांच्याकडूनच माहिती घेऊया की कशा प्रकारे आतमधला प्लॅनिंग आहे, म्हणजे थोडक्यात होम टूर करूया आपण.
चला
तर चला आतमध्ये जाऊ आता.
आता समोरचा व्हरांडो असा ह्यो स्पेशियस व्हरांडो, शक्यतो आम्ही पाच फूट त्याच्यानंतर दहा फूट असे साईज मध्ये ठेवतो.
ओके.
एका पूर्ण ढोलपुरी असतात लादी, ही जी लादी असतात ती मालक सिलेक्ट करतात त्यांका कोणत्या पॅटर्न मध्ये हवी आहे ती.
हां हां
त्याच्यानंतर इकडे रेलिंग असा
हां
जी आय मध्ये रे
जी आय मध्ये हो.
हां
तर आपण जसा रिक्वायरमेंट आहे म्हणजे बोलूस तर हवे त्याच्यानंतर कॉन्क्रीटमध्ये हवा, दगडामध्ये हवा आहे,
ओके.
स्टील मध्ये हवं तर स्टील मध्ये पण देऊ शकतो.
हा स्टीलमध्ये हवा तर स्टीलमध्ये आपण प्रोव्हाइड करतो.
म्हणजे जसा माल मालक सांगतील तशा ताच मटेरियल आपण यूज करतो
हा.
हो
आणि त्यांका सॅटिस्फाईड करूचो ह्यो आपलो पूर्णपणे प्रयत्न असता.
हा, म्हणजे आमचं कसं की मालक सांगतात त्याच्यामध्ये आम्ही स्टँडर्ड क्वालिटीचं म्हणजे ब्रँड ब्रँडेड मटेरियल आहे तर आपण यूज करतो इकडे. त्याच्यामुळे शक्यतो कसं तुमका क्वालिटी असतात तर जास्त दिवस त्याचो लाईफ पिरियड असता. आणि शक्यतो आमचा एक पर्पज ताच आहे की आमच्यामुळे भविष्यात कोणाक प्रॉब्लेम असता नाही.
बरोबर बरोबर.
हो इकडे हो तेच.
आणि तीच काळजी घेऊ हवी आपण.
इकडे आता ह्यो मेन डोर असा, मेन डोर पूर्ण सागवानी. आपण आपल्या एस्टिमेटमध्ये हो पूर्ण मेन डोर चार फूट बाय सात फूट साईज असा, मस्त फ्रेमिंग ही ही जी डिझाईन असा ही आपण मालकांक मालकांका जशी हवी आहे त्या प्रकारे आपण ही डिझाईन करतो.
ओके. हम्म. हम्म.
एका पॉलिश वगैरे संपूर्ण केलेलं.
त्याच्यानंतर हे जे कडी वगैरे असतात हे आपण सर्व हँडल वगैरे पूर्ण फिक्स केलेलं असं.
हं.
डोअरला पण फ्रंटला ग्रॅनाइट फ्रेमिंग, त्याच्यानंतर साईडला पण फ्रेमिंग, हे सगळं आपण हे आपल्या एस्टिमेटमध्ये प्रोव्हाइड असं
हं. हं. पण मी काय म्हणतोय, ह्यो दरवाजा हा तो रेडीमेड असता की तुम्ही बनवून घेतात?
नाही, बनवून घेतो.
बनवून घेतो.
म्हणजे जशी डिझाईन हवी तशी, म्हणजे मालकांका जशी डिझाईन लाग.
मालकांका डिझाईन हवी तशी त्या पद्धतीत आम्ही पूर्ण बनवून देतो.
हो, सागवानी फ्रेम फक्त, सागवानी डोअर आणि पॅनल.
ओके. हां, सागवानी. ओके. तर मित्रांनो, आता आपण हॉलमध्ये एंट्री केलं आणि आता हॉलची आपण डिटेल्स घेऊया, माहिती घेऊया.
जवळ घ्या.
तर ह्यो आता आपला हॉल असा एकदम प्रशस्त बारा बाय पंधरा फुटाचा हॉल असा. आणि इकडे लादी वगैरे बसवलेली आहे, लादीचे पॅटर्न वगैरे संपूर्ण मालकच सिलेक्ट करतात. आपली फक्त क्वालिटी आहे की आपण डबल चार्जमध्ये विट्रिफाईड लादी प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर स्कर्टिंग वगैरे असा. विंडो आपण हॉलचे असतात ते प्रशस्त ठेवतो, म्हणजे पाच फूट लेंथला चार फूट हाईटला एका पूर्ण स्लायडिंग असा. स्लायडिंग आपण ॲनोडाईज जे स्लायडिंग मटेरियल आता वापरतो. इकडे आपण ना साधा ॲल्युमिनियम ना पावडर कोटेड ॲनोडाईज मटेरियल असतात. त्याच्यामध्ये आपण फोर ट्रॅक यूज केलं पाच फूट साईज असल्यामुळे, तर एका ग्लास पॅनल पूर्ण प्लस मस्किटो नेट तर हे आपण पूर्ण प्रोव्हाइड करतो. विंडो पूर्ण ग्रॅनाइट फ्रेमिंग. त्याच्यानंतर इकडे पण हे मालकांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपण डिझाईनसाठी फ्रेमिंग करतो. सेफ्टी ग्रिल पण असतात, तर या दहा एम एम मध्ये असतात. त्याच्यामध्ये प्रायमर कोटिंग आणि विथ पेंटिंग, ऑइल पेंट. तर हे आपण पूर्ण आणि जी डिझाईन असतात ही पण डिझाईन ज्या प्रकारे ऑनरला रिक्वायरमेंट असतात त्या प्रकारे आपण ते डिझाईन करतो. सेम इलेक्ट्रिकचे बोर्ड असतात तर मेन बोर्ड एका साईडला, त्याच्यानंतर इकडे पण जे चार्जिंग वगैरे असतात किंवा टी व्ही युनिटसाठी असतात तर ते आपण पूर्ण प्रोव्हाइड करतो. हे जे संपूर्ण इलेक्ट्रिकचं मटेरियल असतं ह्या अँकर पेंटामध्ये आपण यूज केलेलं असतं, स्विचेस वगैरे पासून सर्व.
अँकर पेंटा आणि अँकर रोमा,
अँकर रोमा त्याचे दोन ऑप्शन्स असतात, वायर वगैरे पॉलिकॅपचे.
वायर वगैरे सगळे पॉलिकॅप.
आणि नंतर हे जे बाकी लाईट्स वगैरे असतात ते नंतर ऑनर वगैरे लावू शकतो आपण, फिटिंग वगैरे जर त्यांना हवे असेल तर आपण करून देऊ शकतो. इकडे पण पूर्ण बॅक साईडला डोअरला कडी वगैरे पूर्ण सेफ्टीचे लाईट्स वगैरे, त्याच्यानंतर मॅग्नेट वगैरे हे आपण सगळं प्रोव्हाइड करतो.
म्हणजे जे मटेरियल वापरला जाता प्रत्येक मटेरियल या क्वालिटी वापरला जाता, कारण क्वालिटी काम केलं तर आपल्या पण पुढे क्वालिटी काम केलं तर पुढे पण आपल्या कामं मिळणारच, त्याच्यासाठी क्वालिटी आपण ठेवणं महत्त्वाचं.
क्वालिटीचा हो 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 मेंटेन. हा, इकडे आता तुम्ही बांधकामात आमचे व्हिडिओ बघितलास, त्या बांधकामासाठी पूर्ण आपण अल्ट्राटेक सिमेंट वापरलेला, पूर्ण start to finish UltraTech cement. स्टीलमध्ये पण आपण जिंदालचा स्टील वापरतो. तुमच्याकडे भरपूर ऑप्शन्स असतात, शिर्डी, अंबाशक्ती वगैरे, पण जर तुम्ही ॲज अ इंजिनियर जर त्यांचा मटेरियल कम्पॅरिझन करून गेला असता तर थोडंसं फरक पडतं त्याच्यामध्ये. ब्रँडचं जर मटेरियल असतं त्याच्यामध्ये जे स्ट्रेंथ वगैरे त्यांचे असतात तर ते एकदम पूर्ण चांगले असतात. त्यामुळे आपण जिंदालचा स्टील सगळीकडे अगदी प्लिंथ बीमला पण आपलं R C C plinth beam आपण घेतलं. काही ठिकाणी फक्त कोपिंगची पट्टी फिरवतात कॉन्क्रीटची, तर आपण तसं न करता एक लोड पूर्ण सेम डिस्ट्रीब्यूट होण्यासाठी आपण प्लिंथला इकडे plinth beam R C C provide केला. लिंटल आता हे प्लास्टरमध्ये गेलं, पण फुल लिंटल सर्व असतं. ह्या तुम्ही घराचं काम आपल्या सुवर्ण कोकण युट्यूब चॅनलवर याची अपडेट घेऊ शकता. प्रत्येक कामाचे आपण तुम्हाला अपडेट या युट्यूब चॅनल इकडे दिलेले असतात. तर आता इथे तुमका आतमध्ये काम केलं दिसणार नाही, पण ते आमच्या चॅनलवर असतं.
बरोबर.
इकडे बघा, सिलिंग इकडे प्लेन असतात, तर आपण पीओपी वगैरे आपल्या एस्टिमेटमध्ये करत नाही. आपण जर कोणाला हवा असेल तर आपण त्या करून देऊ शकतो.
ओके, म्हणजे वरती पी ओ पीमध्ये पण आपण करून देतो.
हा, करून देतो. आमच्या एस्टिमेटमध्ये प्लेन असतात, एखादी आपली जी डिझाईन असतात ते आपण पूर्ण हे करून देतो.
ओके. ओके.
त्यानंतर जे पूर्ण ओपनिंग वगैरे असतं ते आपण ग्रॅनाइट लावतो. हे पण ग्रॅनाइटचं जे सिलेक्शन असतं ते पण ऑनर करतात, त्यांना ज्या प्रकारे हवा त्या प्रकारे.
ओके.
आमच्या एस्टिमेटमध्ये साधारण साठ सत्तर रुपये स्क्वेअर फीटपर्यंत असतं. त्याच्यावरती काय असेल तर मग आपण ते ॲडजस्ट करू शकतो. इकडे असा बेडरूम दहा बाय अकराचा बेडरूम असा ह्यो. सेम चार बाय चार फुटाचे विंडो, जे आपले ॲनोडाईज स्लायडिंग विंडो असतात ते विथ मस्किटो नेट, लाईट्स, त्याच्यानंतर सर्व बोर्ड वगैरे, पेंटिंग, प्लास्टर सगळं इन्क्लुडिंग. इकडे वरती बघितलं असेल इकडे लॉफ्ट असेल, हे सामान ठेवण्यासाठी.
ओके.
हां, तर हे पण आपण बेडरूमला, किचनला प्रोव्हाइड करतो. तर समजा कोणाला डबल लॉफ्ट हवी असेल तर तो देखील आपण एस्टिमेटमध्ये ॲडजस्ट करून देऊ शकतो.
ओके. हम्म. पण आता ह्यो बेडरूम तो किती एरिया किती आहे बेडरूमचो?
हे जो दहा बाय अकरा फुटाचं, दहा बाय अकरा फूट, लांबी अकरा फूट, रुंदी दहा फूट.
दहा बाय ओके. ओके.
साईज पण एकदम पूर्ण सफिशियंट होता, एकदम कम्फर्टेबल.
हां.
जर तुम्ही नऊ बाय दहाचे वगैरे रूम बुक केला असणार तर ते थोडेसे कंजेस्टेड होते, पण दहा बाय अकरा ही म्हणजे चांगली साईज आहे.
हां. ओके. म्हणजे व्यवस्थित.
बेड वगैरे. हा, आता इकडे बघा, इकडे आता एक बेड राहू शकता या साईडला आरामात पाच सहा फुटाचं बेड राहू शकता.
हम्म. हम्म.
प्लस या ठिकाणी लॉफ्टच्या खाली कपबोर्ड वगैरे असतात का इकडे ठेवू शकता.
ओके, हां. म्हणजे कम्फर्टेबल आहे जागा व्यवस्थित.
कम्फर्टेबल साईज. हा, इकडे काय प्रॉब्लेम नाही तसं.
हां.
त्याच्यात डोअर वगैरे पण असतात ना, तरी आपले पूर्ण पॅनल डोअर येतात मजबूत वॉटरप्रूफ मध्ये.
हम्म.
तरी का आपण पूर्ण सगळं सेफ्टी रेलिंग, लॅच वगैरे सगळं आपण देतो. मागे पण इकडे मॅग्नेट वगैरे संपूर्ण सगळं आपण इकडे प्रोव्हाइड करतो.
हम्म.
नंतर इकडे बाथरूम, बाथरूमची लाईट, बाथरूमची लांबी रुंदी असावी सात बाय चार, चार फूट रुंदी आणि सात फूट लांबी.
हम्म.
या बाथरूम मध्ये आपण इकडे फ्लोरिंगला अँटी स्किड लादी बसवतो, म्हणजे एका ग्रीप असतात, पाणी वगैरे पडला ना तर ते स्लिप होत नाही, हे स्लिप होत नाही, अँटी अँटी स्किड असतात ही लादी.
हम्म. ओके. हम्म. ओके, हां, पाय ठेवल्यावरतीच समजतात.
हा हा त्याच्यानंतर मग हे जी एक बाथरूम असतं तर एक आपण पूर्ण लादी लावतो सात फूट हाईट पर्यंत, कारण पाण्याचा वगैरे पूर्ण या ठिकाणी रोल असतो त्याच्यामुळे.
हम्म. बरोबर.
नंतर आपण इकडे शॉवर, मिक्सर, गिझरसाठीचा कनेक्शन, तर आपल्यासाठी एक म्हणजे लाईट्स वगैरे हवं तर तिकडे लाईटसाठी संपूर्ण व्यवस्था.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे काय आपले साबण वगैरे ठेवचे असतील तर ते.
हम्म.
नंतर इकडे टॉयलेट असं तो इंडियन किंवा वेस्टर्न जशी गरज असतं त्या प्रकारे आपण देतो.
हम्म.
हे पण फ्लश टँक वगैरे मालकांका जशी हवी आहेत त्या प्रकारे आम्ही देतो.
हम्म.
व्हेंटिलेशनसाठी विंडो ठेवलेली असा एक बाय दोन फुटाची, हां, एका पूर्ण ग्लासेस लावलेले असतात.
हम्म. हम्म.
नंतर इकडे आपण सगळे नळ वगैरे साधे सिंपल.
ओके.
आणि हे जे आपले पूर्ण नळ जे फिटिंग वापरतो नळासाठी, तर हे पण कोर्सा ब्रँड किंवा ग्रॅव्हिटी ब्रँड, तर हे आपण ब्रँडचं मटेरियल पूर्ण वापरतो.
हम्म. हम्म. ओके.
हां, त्याच्यामध्ये पण ॲक्च्युली कसं हे सतरा वेळा खोलून वगैरे खराब होतं, त्यामुळे लोकल कंपनीचे वापरलं असतं तुमका सहा महिने वर्षभरात ते खराब होतं.
बरोबर, खराब होता.
पण कोर्सा किंवा ग्रॅव्हिटी जे ब्रँड असतं ते पूर्ण चांगले आहेत, लाईफ लॉंग चालतं.
बरोबर. हम्म. जर माऊली डेव्हलपर्सचा तुमका काम आवडला असत आतमधून आणि बाहेरून सुद्धा, तर तुम्ही त्यांका कॉन्टॅक्ट करा. शंभर टक्के तुमका रिझल्ट ह्यो हाच, ह्या मी तुमका कॉन्फिडन्सली सांगतोय, कारण आशिष माझो मित्र हा, त्याच्यामुळे आपण विश्वास ठेवू काय हरकत नाही.
बरोबर.
तर आता आपण पुढे बघूया कशा प्रकारे बंगलो होतो.
हो, इकडे आता आपण बघा, ह्यासाठी जर आपण बघितलं ना, आम्ही हे जे पॅसेज वगैरे असतात ना, तर एक आपण शक्यतो प्रायव्हसी जास्त करून ठेवतो.
ओके.
ज्यावेळी हॉलमध्ये जे आपले व्यक्ती असतात ना, तर त्यांना शक्यतो बाथरूम किंवा जे बेडरूम असतात तर इकडचा ॲक्सेस सहसा नसतात, त्यामुळे आम्ही इकडे पॅसेजचा डिझाईन पण त्या प्रकारेच करतो.
ओके.
हां, म्हणजे कसं प्रायव्हसी राहा थोडी जास्तीत जास्त.
आणि का महत्वाचं?
हो, आता इकडे असं आपलं किचन, म्हणजे हॉलमधून तुम्ही एंट्री केला तर एक लेफ्ट साईडला आपलं तिकडे हे जातं.
हम्म.
फक्त आता या साईडला एक जागा थोडी कमी असल्यामुळे आपल्या बेडरूम सॉरी बाथरूम आपल्या इकडे घेऊन आम्ही, नाही तर शक्यतो आम्ही बाथरूमचे पण भिंती असतात तर ते हाईड करून ठेवतो, दिसण्यात येत नाही.
ओके. हां, म्हणजे काय दिसण्यात येणार नाही त्याच्यासाठी.
म्हणजे जिकडून जशी विजिबिलिटी असते ना तिकडून आपली ही प्लेन भिंत दिसण्याचे आम्ही जास्तीत जास्त प्रोव्हाइड करतो.
हां, प्रयत्न करतात. तर मित्रांनो, आता आपण किचनमध्ये एंट्री केलं आणि आता आशिष आपल्या सांगा की किचन कशा प्रकारे आहे.
किचनची साईज दहा बाय अकरा फूट असा, तर अशी लांबी असे अकरा फूट आणि रुंदी दहा फूट असा. इकडे आपण एल शेप मध्ये ओटो प्रोव्हाइड केला. त्या मालकांका एल शेप मध्ये हवं होतो. काही काही जणांका असं सिंगल एका लाईन मध्ये पण असता.
हम्म.
आपल्या एस्टिमेट मध्ये आपण दहा फूट लांबीपर्यंत ऑटो प्रोव्हाइड करतो. त्याच्या बाहेर असतात तर मध्ये एस्टिमेट मध्ये आमका तसे एक्स्ट्रा ऍड करूचे लागतात. ऑटो करताना आपण कडप्पाचा फ्रेमिंग करतो पूर्ण सर्व ठिकाणी.
हम्म.
त्याच्यामध्ये वरती ग्रॅनाइट, तर ह्यो ग्रॅनाइट असता तर ह्यो आपल्या एस्टिमेट मध्ये शंभर रुपये स्क्वेअर फीट पर्यंत आपण देतो. आणि त्याच्यावरती काय काय आता गॅलेक्सी वगैरे जे ग्रॅनाइट असतात गोल्डन स्पॉट वाले वगैरे, तर ते तसे किंवा त्याच्यापेक्षा भारीतलं हवं असेल तर तो आपण एस्टिमेट मध्ये वेगळा मेन्शन करून ते आपण देऊ शकतो.
हम्म.
इकडे सिंक असा मीडियम साईजचे इकडे सिंक असा, मोठं हवं असेल तर आपण थोडं मोठं पण लावू शकतो.
जे आपण नळ ठेवलेले असतात तर एक टाकीचा कनेक्शन असतं, ओके, म्हणजे जर हा रेग्युलरचा, आणि एक असा तर आपला पाणी भरूसाठीचा, तर डायरेक्ट आपण पंपाक जॉईन केलेला असा.
हम्म, वरून येणार. हम्म.
आणि नंतर इकडे वॉटर प्युरिफायर वगैरे, वॉटर फिल्टर, त्याच्यासाठी इकडे आपण स्विच आणि या स्टँड वगैरे बनवला.
हम्म. हम्म.
जेवढं आपलं ओटो असता त्या ओट्याच्या संपूर्ण पोर्शनला आपण दहा फुटापर्यंत टाईल्स लावतो, वॉल टाईल्स, जेणेकरून कसं इकडे तेलाचे डाग वगैरे, पाण्याचे वाफ वगैरे सगळा इकडे हे असताना त्याच्यामुळे आपण इकडे पेंट न करता दहा फुटापर्यंत आपण लावतो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर सात फुटापर्यंतच लावतो, हा आपण दहा फुटापर्यंत लावतो, कारण वरचं पण कलर काय शेवटी सेमच खराब होतो वाफ वगैरे जाऊन.
म्हणजे हो प्लस पॉइंट आपला. बरोबर, होणार.
आणि इकडे आपण जी विंडो आहे ती जरा विंडो छोटी ठेवतो, कारण आपलं ओटो असल्यामुळे इकडे सामान वगैरे आपलं डायरेक्ट बाहेर जाईल म्हणून.
हम्म.
आणि इकडची पण सेम, याच्यासाठी आपण इकडे एक काय बोलतात एखादे एक्झॉस्ट फॅन, हा तर तो एक्झॉस्ट फॅन पण आपल्याला इकडे लावलेला असता.
एक्झॉस्ट फॅन
एका पण आपण सगळं स्लाइड सेम ही डिझाईन वगैरे असतात ती मालकांना ज्या प्रकारे कशी हवी आहे तशी त्या प्रकारे सेम.
हम्म.
फ्रीजसाठीचा कनेक्शन, ह्याचे पण बोर्ड असतात ते आपण वेगळे, ज्या प्रकारे व्होल्टेजची गरज असते सोळा एम्पियर वगैरे, तर त्या प्रकारे आपण हे बोर्ड लावतो.
बोर्ड लावला.
हा म्हणजे त्याचे वायर्स वगैरे पण सगळे वेगळे गेजचे असतात, म्हणजे one point five M M, one M M, two M M मध्ये जे असतात, तर ते त्या लोड प्रमाणे आपण हे संपूर्ण डिस्ट्रीब्यूट केला.
okay, बरोबर.
त्याची व्हिडिओ तुमका बघूक मिळाल सुवर्ण कोकण ब्लॉग चॅनलला.
हम्म.
सेम इकडे पण जे असतात अँकर पेंटा, अँकर रोमा, तर हे आपण सर्व स्विचेस आणि वापरतो.
पण आता जर आपल्या जर ह्या ठिकाणी ट्रॉली लावूची असतील तर ते पण ट्रॉली आपल्याला लावून मिळतात.
हो, ते पण आपण काम तुमका करून देऊ शकतो.
ओके.
असं ते मोठ्यासाठी आता जागा ठेवलेली आहे की आता काही ठिकाणी मग ज्यांका ट्रॉली लावचे नसतात त्या ठिकाणी असे मध्ये पॅसेज असतात, त्यामुळे मग पूर्ण पॅक करतो, म्हणून आपण ओपन ठेवलेलं असतं, एका नंतर ते ट्रॉली बसवतो.
हम्म. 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 पण आता हे दोन खिडकी असल्यामुळे हवा पण इकडे खेळती राहता, कारण आता जाणवतं आपल्याला की एकदम फॅन पण लावूची गरज नाही.
मस्त फॅन पण लावची गरज नाही बघ ना, असं एकदम मोक हवेशीर, परत उजेड पण चांगला बाहेर.
हा हा दोन्ही ठिकाणी खिडकी हवेशीर. हा, उजेड पण चांगला.
इकडे पण आपण किचनला जे असतात ना, इकडे आपण डबल लॉक प्रोव्हाइड केलं, त्यांका जरा जास्त म्हणजे सामान त्यांचं थोडं जास्त असतं ना, म्हणून त्यांका आपण इकडे दोन लॉक दिले.
हम्म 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 हम्म.
आपण एकच प्रोव्हाइड करतो आपल्या एस्टिमेटला, पण यांका दोन हवे ते म्हणून आपण इकडे दोन लॉक त्यांका दिले असतात.
हम्म हम्म. दोन.
जसा मालकांची गरज तसं आपण त्यांका काम करून देतो. अगदी मॉडर्न पद्धतीचा असला हाय, म्हणजे सध्याची लेटेस्ट काय टेक्नॉलॉजी इली असा त्याच्यावर पण आम्ही अभ्यास करून त्या पण आम्ही काम तुमका करून देऊ शकतो.
बरोबर.
किंवा जर तुमका कोकणी पद्धतीचा अगदी गावातलं फील होय असेल तर त्या पण प्रकारचा आपण करून देतो.
त्या पद्धतीने माल मालका खुश करणं गरजेचा,
हा, कारण जाऊन ते ना
कामाची पोचपावती मिळणं आवश्यक आहे.
हा आणि राहणारच ते ऍक्च्युली ते स्वतःच्या म्हणजे राहण्यासाठी हे करतात.
बरोबर.
तर म्हटलं जशी त्यांका गरज तशी आता त्यांची आवड वेगळी आणि आम्ही जर त्यांच्यावर काही गोष्टी लागलो नाही, आम्ही तुमका असंच देणार तसाच देणार तर तर बरोबर वाटत नाही ना.
बरोबर. ओके, बरोबर.
इकडे आपण एक्झिट ठेवूया बाहेर, ह्यो डोअर असा ह्यो बाहेर जाऊ.
ओके, हां. इकडे बाहेर जाणार.
हम्म तर या बाहेर जाऊच्या डोअरला पण इकडे आपण पायऱ्या वगैरे असतात ना, एका पण आपण ग्रॅनाइट वगैरे सर्व लावलेलं असतं.
हां.
इकडे पाणी वगैरे पडू नये म्हणून वरती आपण इकडे छज्जा पण असा दिलेलो.
ओके, हां.
हा, सेफ साईडसाठी साईडने पाणी येऊ नये म्हणून साईडला पण आपण इकडे कॉन्क्रीटचे पडदे पण केलेले असतात.
ओके, हां.
पूर्ण सगळे आम्ही पूर्ण काळजी घेतो.
सगळी काळजी घेतली जातात.
इकडे पण एक आपण कडी वगैरे सर्व स्टीलचे.
ह्यो पण दरवाजा वॉटरप्रूफ हा काय?
हा, हे पण वॉटरप्रूफ दरवाजे असतात, सर्व हे वॉटरप्रूफचे दरवाजे असतात. त्याच्यानंतर इकडे इकडे जो पॅसेज असा तर इकडे वॉश बेसिनची जागा, त्याच्यानंतर इकडे वॉशिंग मशीन, तर त्यासाठीचा सगळा कनेक्शन प्लंबिंगचा पण पूर्ण सगळा केलेला आहे.
हां. हां.
इकडून त्यांनी हे पंप चालू करू चालू बंद करूसाठी तर त्याचं स्विच आपण इकडे ठेवलेलं असा.
हां.
जिनो आपलं सी शेप मध्ये असा केलेलो आणि एका आपण स्टील रेलिंग प्रोव्हाइड करतो.
हां.
त्याच्यानंतर जे विंडो याचे जिन्याचे पायरे असतात तर एका आपण ग्रॅनाइट लावतो विथ इकडे स्कर्टिंग, आणि पाय घसरून कोण पडू नको कारण ग्रॅनाइट लावतो ना, त्याच्यामुळे इकडे आपण एक ग्रुप पण असे मारलेले असतात.
हम्म. हम्म.
इकडे पाय आपलं अडकतं.
हम्म, हम्म, हम्म.
ग्रॅनाइट एकदम मस्त वाटतं फ्लोरिंगला, भारी बघ.
ओके.
त्याच्यात हे हे पण असतात ना, हे पण आपण जे पूर्ण असं ते राऊंडेड करून घेतो, म्हणजे हे कॉर्नर लागतं नाही कोणाच्या पायात.
हां हां. लागता नाही म्हणून.
असे छोटे छोटे गोष्टी आम्ही एकदम लक्ष देतो.
बरोबर.
हो. त्याच्यानंतर आता कसं इकडे आपण जिन्याच्या वेळी चढतो वरती तर इकडे लाईट प्रत्येक वेळी तुमका लावून लागतो, त्याच्यासाठी आपण इकडे खिडके पण ठेवलेले असतात, म्हणजे जेणेकरून प्रत्येक वेळी तुमका लाईटची गरज पडत नाही.
हां.
इकडे पण एक आपण विंडो ठेवलेली असतात, कारण ह्यो पॅसेज जेव्हा बेडरूमचे वगैरे डोअर बंद असतात ना त्यावेळी या पॅसेजमध्ये आपल्याला लाईट मिळत नाही, म्हणून आपण या ठिकाणी देखील एक विंडो ठेवलेली असतात.
हम्म. बरोबर. हां. म्हणजे प्रत्येक ठिकाणी विंडो हा.
हा, प्रत्येक रूमचं म्हणजे जसं आमचा मालक ज्या प्रकारे आमका सांगतो ना की आमका ह्या पोझिशनला रूम हवेत, मग त्याच्यावर आम्ही पूर्णतः डिटेलमध्ये अभ्यास करतो की कसा सोयीस्कर पडाल, लाईट्स, त्याच्यानंतर जे पॅसेज वगैरे असतात त्यांका प्रायव्हसी, रूमची साईज, त्याच्यानंतर त्यांच्या परत भविष्यात त्यांका बांधूचा असतात तर त्याचे देखील आपण आधीच विचार करून ठेवतो की त्यासाठी रूम पोझिशन आधीच कसे हवे, म्हणजे तुमका भविष्यात पण काही जास्त तोडफोड न करता त्या स्ट्रक्चरवर परत वरती वाढवता येतं.
हम्म. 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 बरोबर. काम करतायत किंवा काम करतायत.
हां, इकडे आपण हे एक्झिटसाठी ठेवलं बाहेर ओपन स्लॅबवर जाऊसाठी.
हम्म.
पहिल्यांदा इकडे जाऊया बेडरूममध्ये.
हम्म.
सेम ग्राउंड फ्लोअरला जो बेडरूम आहे ना दहा बाय अकरा फुटाचो, तसंच इकडे दहा बाय अकरा फुटाचो.
हम्म.
विंडो साईज असतात ते चार बाय चार फुटाचे असतात.
हम्म.
एक आपण पूर्ण ग्रॅनाइट फ्रेमिंग आणि आपले हे स्लायडिंग थ्री ट्रॅकमध्ये इकडं खोलूचा, हे थ्री ट्रॅकमध्ये आपण स्लायडिंग हे करतो
हम्म. ओके.
आणि एका सेफ्टी ग्रिल मजबूत
हे बघा इकडून एक नंबर वाटता बाहेर.
मस्त. अजून आता बॅक साईडला गेलंस की अजून चांगलं होतं.
हा इकडनं हे बघा, ही मी दाखवलंय तुमका.
हा
हे बघा इकडनं इकडे पवनचक्की दिसता, भारी वाटता.
इकडून पवनचक्की चालू आहे. हो मस्त. तर वरती स्लॅबवर गेलं तर अजून चांगलं वाटतं.
होय.
इकडे फर्स्ट फ्लोअरला इकडे आपण हे सब पूर्ण इलेक्ट्रिकचे स्विच बोर्ड वगैरे लॉक पण वरती प्रोव्हाइड केलेलो असा.
हम्म.
नंतर या बेडरूमला आपण इकडे वरती एसीचे पॉईंट वगैरे देखील आपण सगळीकडेच ठेवतो, बेडरूम वगैरे असतात तर त्या ठिकाणी सेम चार्जिंग पोर्ट वगैरे लाईट सर्व.
हम्म. हम्म. म्हणजे खा खाली हा बेडरूमला तसाच सेम या ठिकाणी.
हा तसंच, हा तसाच सेम इंटरनल प्लास्टर पेंटमध्ये पण आपण आता इकडे जो पूर्ण प्लेन पेंट असतात तर ह्यो एशियन पेंटचो एस पेंट असा पूर्ण क्वालिटी आपण प्रायमर वगैरे सर्व कंपनीचाच वापरतो एशियन पेंटचा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अजून नेरोलॅक वगैरे असतील तर ते आपण पूर्ण सगळे वापरतो. पण जास्त करून लोक एशियन पेंटच प्रेफर करतात.
हम्म.
आम्ही ऑप्शन देतो पण एशियन पेंटचे जर तुमका एस पेंटच्या वरती रॉयल वगैरे असत तर मग थोडासा एस्टिमेटमध्ये चेंज होता.
चेंज होतला.
आपण ही एस पेंटची जी क्वालिटी देतो ती पण एकदम खूप चांगली असते, मस्त. आता आपण इकडे बाथरूम दिलेलो असता सेम जो ग्राउंड फ्लोअरला असा ना तसंच इकडे वरती आहे, काही एक फरक नाही पूर्ण.
हम्म. तसंच सेम आहे.
इकडे सात फुटापर्यंत टाईल्स व्हेंटिलेशनसाठी आपलं वेंट, इकडे कमोड वगैरे.
हम्म.
का दोन्ही पण वेस्टर्न हवे ते, त्यामुळे आपण इकडे वॉल हंग आपण हे दिलेलं असतं, वॉल माउंटेड सेम फ्लश टँक, इकडे मिक्सर.
बरोबर. हम्म.
या ठिकाणी वरती आपण एक बेसिन आतमध्येच असा दिलेलो, कारण इकडे खाली जाऊचं लागतं ना परत वॉश बेसिनसाठी म्हणून.
हम्म. बरोबर.
सेम हे जे आपले डोर फ्रेम असतात ते फोम किंवा पी व्ही सीमध्ये असतात, लाईट वेटमध्ये आणि वॉटरप्रूफ.
हम्म.
त्यानंतर आता इकडे आता आपण इकडे ओपन स्लॅबवर येतो तर इकडे आपण पॅरापेट तीन फुटाची प्रोव्हाइड केलेली असा. फ्रंटची पॅरापेट आता एका आपण डिझाईन हे करतो देतो.
हम्म.
बाकी इकडून एक्सटर्नल जो पेंट असा तर ह्यो आपलो वेदर प्रूफ असा.
ओके. हां.
त्याच्यानंतर सिंगल कोट प्रायमर आणि आपण डबल कोट कलर प्रोव्हाइड करतो इकडे, जेणेकरून म्हणजे पाण्याचा वगैरे पण काय त्रास होत नाही तेवढं.
हां. हां. हां.
आणि साधारण चार पाच वर्ष तर कलर आरामात येतात एशियन पेंटचं वगैरे क्वालिटीचा मटेरियलला.
हां. हां.
त्याच्यानंतर एक टेक्स्चर वगैरे पण एकदम भारी वाटतं, असं डोळ्यात पूर्ण असं बसत नाही. आणि हे जे कलर सिलेक्शन असतात तर ह्या मालकांचाच असतात.
बरोबर. हां. हां.
त्यांका ज्या प्रकारे पॅटर्न मध्ये हवा कलर तर तिकडे आपण करू शकतो. तर इकडे बघा, हे आपण जे छज्जाचे वगैरे हे असतात ना पट्टी, तर हे वेगळे केले, बाकीचो कलर वेगळ्या हा शेडमध्ये असा.
बरोबर. हां, वेगळ्या
आणि इकडे बघा, इकडे पाणी वगैरे येतं ह्या स्लॅबच्या, म्हणून आपण इकडे साईडने पडदी लावलेली असा आणि वरना छज्जा केलेलो असा.
दरवाज्यात आत. हां बरोबर, म्हणजे दरवाजावरती तर पाणी बसू नये याच्यासाठी पावसाचं.
हा बसू नये हो पावसात जास्त करून जास्तीत जास्त काळजी आहे का थोडासा इकडे पावसात तुमका प्लास्टिक वगैरे लावतात, पण तरी पण जास्त ज्या प्रमाणात पडतला तर कमी होतला असं.
बरोबर, लावू खावा. हे बघा, तुम्ही बघताच तिकडे पवनचक्की आहे.
इकडे पवनचक्की आहे मोठी मस्त,
हे बघा, हे समोर दिसतात आणि हे बघा ही पवनचक्की.
इकडून व्ह्यू मस्त.
होय, एक नंबर
हो
लोकेशन चांगला, छान आहे.
ओके ओके ना.
तर मित्रांनो आता आपण आतमधून बाहेर येलो, तर आशिष सोबत आता आपण बाहेरना पण बघूया कशा प्रकारे काम केलेलं आता.
बाहेरून शक्यतो पाण्याचा आपलं जास्त एरिया असल्यामुळे इकडे आपण जे स्लॅब वगैरे असतात एका जास्तीत जास्त ऑफसेट प्रोव्हाइड करतो. आता वरांड्याचा ऑफसेट बघितला स्लॅबचो तर तो आपण एक फूट बाहेर काढलेलो असा आणि स्लॅबचो असा तो आपण नऊ इंच बाहेर काढलो, जेणेकरून त्या पावसाचं पाणी येतात तर आता जास्त करून आपल्या भिंतींवर बसू नये. अगदी आपण त्या प्लास्टरला खाली पण ग्रूपट्टी एक देतो, म्हणजे पाणी आपल्या स्लॅबवरून येला की त्या ग्रूपट्टीवरूनच खाली पडतं. आता वारो वगैरे इल्यावर मग त्याका काय ऑप्शन नाही, तर डायरेक्ट भिंतीवर मारतात, पण त्यासाठी पण आपण काळजी घेतो. अगदी तुम्ही बाहेरची विंडो पण बघितलास तर विंडो आपण थ्री साइड पूर्ण छज्जा दिलेले असतात, एक वरती टॉप तो छज्जा असा आणि दोन साईडला आपण पडदे पण केलेले असतात, म्हणजे त्या विंडोवर जास्तीत जास्त पाणी पडणार नाही. आणि ह्या घराचं म्हणजे मालकांचीच रिक्वायरमेंट होती की त्यांका साधं सिंपल हवा असा, जास्त काय त्यांका मॉडर्न वगैरे नको की काय हायफाय असा काय नको किंवा एकदम लोएस्ट पण नको. तर ह्या घराचं म्हणून लुक आपण साधं सिंपलच ठेवलेलो असा. अगदी पॅरापेटची जी डिझाईन असा ती पण साधी सिंपल आहे. त्यानंतर जे आपण एक विंडो जे ग्रुप पट्टी पण दिलेले असतात ते पण एक नॉर्मल स्टँडर्ड लुक वाटतं असा. कलर पॅटर्न, त्याच्यानंतर जे पूर्ण प्लिन बीमचा जो कलर म्हणजे प्लिनचा जो कलर आहे, जे मधले संपूर्ण ग्रुप पट्टे असतात, कलर सिलेक्शन सगळा मालकांचा. मालक ज्या प्रकारे ते कलर शेड वगैरे सांगतील त्यांका जसं आवडता त्याच्यामध्ये आपण सजेशन देऊन दोघांचा एक म्हणजे आम्ही चर्चा करून तर तो एक कलर ठरवतो. पण कलर वापरतो तो एशियन पेंट कंपनीचे कलर म्हणजे एक प्रायमर कोट आणि दोन कलर कोट ते आपण वापरतो.
बरोबर, ओके.
बाकी शेड वगैरे असतात ते मालक डिसाईड करतात. साईडला पण इकडे क्लीन प्रोटेक्शन वगैरे केलेलं असतं. एक्सटर्नल जे पायऱ्या असतात त्यांका पण आपण ग्रॅनाइट वगैरे लावलेलं असतं. इकडे बघितलं तर यासाठी आपलं प्लंबिंग असा.
इकडनं ह्या साईडने पूर्ण इकडनं जे प्लंबिंगचे सगळे जे पट्टे पाईप वगैरे फिरवले असतात ते पूर्ण प्रिन्सचे असतात. आणि त्याच्यानंतर इकडनं पण आपण सगळ्या छज्जांका सगळ्या विंडोंका छज्जा प्रोव्हाइड केलेल्या असतात. एक जिन्याची जी पट्टी होती तर त्याका पण एक लुक देऊसाठी आपण एक ग्रूपची पट्टी केलेली असा.
हं. ओके.
आणि नंतर इकडे सेप्टिक टँक असा यासाठी, त्याका पण आपण पूर्ण साईडने प्लास्टर वगैरे करून आणि वरती जे कडप्पा वगैरे टाकलेले असतात तर संपूर्ण टाकून व्हेंटिलेशन पाईप देऊन पॅक केलेला असा.
हं.
आणि हे साईडचा भराव हे एक्सटर्नल कामं असतात बाहेरची. नंतर ह्याच्यावर कॉन्क्रीट वगैरे तर टप्प्याटप्प्याने केला जातो, कारण कसा एकदम खर्च करणं तेवढा पॉसिबल नसता.
ओके.
तर हे जे बाहेरचे खर्च असतात ते मग टप्प्याटप्प्याने तसे करतात.
तर मित्रांनो, हे दादा आहोत म्हणजे बंगलोचे मालक स्वतः आपल्या सोबत असत. आणि तर ह्यो बंगलो बांधलो गेलो तर तुमका माऊली डेव्हलपर्सबद्दल काय म्हणूचा लागत की कशा प्रकारे या बांधकाम केला, तुम्ही सॅटिस्फाईड आहात की नाही या बांधकामाबद्दल?
सॅटिस्फाईड म्हणायचं झालं तर हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाईड आहे मी. अं, माऊली डेव्हलपर्स हे नाव जेव्हा येईल तेव्हा एकच सांगेन, Mauli developers is equal to quality. तुम्ही बघितलं तर तुम्ही पहिल्या क्षणी बघाल तेव्हा वाटेल की हा काहीतरी आहे, म्हणजे चांगलं दिसतंय.
मी इथले देवगडमधलेच प्रॉपर आहात की कुठले बाहेरचे?
अ, आम्ही राहायला तारामुंबरीला, पण तो तारामुंबरीचा ब्रिज झाला आता नवीनच, त्यामध्ये आमचं घर गेलं.
ओके. हां.
सो बाबांनी जमीन घेऊन ठेवली होती आधी आणि बाबा माझे नाही आहेत आता, पण अ, त्यांची इच्छा होती की इथे घर असावं आपलं छोटंसं का होईना.
हां.
सो त्यांच्या इच्छेनुसार छोटंसं बांधलंय, पण छान बांधलंय.
म्हणजे बाबांची इच्छा पण पूर्ण झाली आणि मेहुल माऊली डेव्हलपर्ससोबत ही इच्छा पूर्ण झाली, तर तुमचं पण अभिनंदन.
हो हो हो. Thank you so much.
तर माऊली डेव्हलपर्सला कॉन्टॅक्ट कशा प्रकारे झाला, म्हणजे कोणामार्फत झाला, कोणी सजेशन केला की तुम्ही यूट्यूबवरून काय बघितलात?
हा, सजेशन म्हटलं तर माझ्या वहिनी आहेत त्या आणि हे एक्स कलिग्स होते. अ, त्या आधी काम करायचे तिथेच हे पण होते. सो त्यांनी ह्यांनी नवीन चालू केलं होतं. सो त्या म्हणाल्या होत्या की एकदा ह्यांचं काम बघा, कारण क्वालिटी आहे ह्यांच्या कामात. सो मी पण गो थ्रू केलं, ह्यां- अ, भेटलो ह्यांना आधी. अ, मग त्यांच्याकडून कळालं की त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे. सो ते गो थ्रू केलं, त्यात दोन तीन व्हिडिओज भेटले मला, ते पाहिले, प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या दोन तीन साईट्सवर चेक केलं. Then surety झाली की हा, ह्यांनाच द्यायचं आहे काम.
म्हणजे तुम्ही पण चेक केलात की काम कशा प्रकारे केला जाता माऊली डेव्हलपर्सचा, तेव्हाच तुम्ही ह्यो बंगलो त्यांच्या हातात दिलात बनवसाठी.
हो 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 हो. ते पण इंजिनियर आहेत, मी पण इंजिनियर आहे.
ओके.
सो एक इंजिनियरचा बॉन्ड असतो तो पण झाला.
आणि मग फायनल झालं की ह्यांनाच द्यायचं. म्हणणं होतं की आपण आपले एवढे पैसे घालतोय तर ते काहीतरी चांगलं दिसलं पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे हे दोघेही इंजिनियर आहेत. सो ते कळालं तेव्हा मी निश्चिंत झालो की चांगलं काहीतरी करेल ते चांगलंच होईल. आणि ह्यांच्या दोन तीन साईट्स मी पाहिल्या होत्या, यूट्यूब पण गो थ्रू केलं होतं. अ, फार सुंदर काम आहे त्यांचं. I would recommend की तुम्ही पण जेव्हा तुमचं करायचं असेल तेव्हा माऊली डेव्हलपर्सकडूनच करा.
म्हणजे माऊली डेव्हलपर्सवरती हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवू काय हरकत नाही आपल्या.
हो हो, नक्की नक्की नक्की.
तरी ह्यो बंगलो बांधूक तुमका म्हणजे यांनी ज्या म्हणजे जेव्हापासून कंस्ट्रक्शन चालू केलं यांनी तर किती दिवस गेले झाले, म्हणजे किती दिवस लागले या कंस्ट्रक्शनसाठी?
हम्म, हम्म. आम्ही साधारण जूनच्या पहिल्याच तारखेला चालू केलं होतं आणि डिसेंबर एंडला हे कंप्लीट झाले.
म्हणजे सहा सात
तरी सहा सात महिने झाले असतील.
ओके, सहा सात महिने पूर्ण झालं.
हो. हो.
तर मित्रांनो, आपण बघितलं माऊली डेव्हलपर्सने कशा प्रकारे काम केलं आता आतमधून आणि बाहेरून. तर तुमका जर अ, अशा माऊली डेव्हलपर्स मार्फत जर काम करूच असाल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की तुमचं काम चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांचं सजेशन पण मिळाल. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.